महिमतगड Ratnagiri जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यात महिमतगड हा डोंगरी गड आहे. मुंबई गोवा महामार्गावरील संगमेश्वर या गावापासून सोळा किलोमीटरवरती देवरुख गाव आहे. देवरुख गावापासून निवे गाव हे सहा किलोमीटरवरती आहे. या गावातून दोन फाटे फुटतात. उजव्या बाजूचा रस्ता मार्लेश्वर तर डाव्या बाजूचा रस्ता निगुडवाडी व कुंडीला जाणारा आहे. गडाच्या उत्तरेस कुंडी व पूर्वेस निगुडवाडी गाव आहे. दोन्ही गावातून गडावरती पोचण्यास साधारण अडीच ते तीन तास लागतात. महिमतगडाचे पूर्वाभिमुख प्रवेशद्वार इतिहासाची साक्ष देत अजूनही उभे आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी एकोणतीस एप्रिल सोळाशे एकसष्टमध्ये शृंगारपूर ताब्यात घेतले. त्यामध्ये प्रचितगड व महिमतगड यांचा स्वराज्यामध्ये प्रवेश झाला. त्यातील महिमतगडावरती आपण जाणार आहोत. तर मग चला जाऊया आणि स्वारी करूया महिमतगडाची. तर आता मी फायनली गोपाळ हॉटेलला पोहोचलो आहे. तुम्ही ते बघू शकता, इथे मारुती मंदिर आहे. आणि आत्ता मी जस्ट इथे पोहोचलो आणि हा माझा मित्र आलेला आहे यश विश्वासराव आणि हे त्याचे वडील आहेत भगतसिंग विश्वासराव. यांना उर्फ बंटी म्हणतात. बंटीत ना? हां, बंटी देखील म्हणतात. आता एक एक माणसं आमची येत आहेत. तर इथे आमच्यातले सिनियर सिटीजन आहेत सर अभिजित सर. नमस्कार सर. ओके, हा एक आलेला आहे अमर. Hello, good morning. आमची गाडी देखील इथे आलेली आहे. तर आता एक एक आमची माणसं जमत आहेत. इथे आमचा मित्र आलेला आहे, हा आमचा सियोग आहे.
काय म्हणतो?
ओम कुठे आहे
तर येतो आहे.
मग मला आम्हाला वाटतं तू ओमला सोडला आला असेल की आधी.
तू?
अरे काय चार वाजता उठवलं आणि पोलीस भरतीसाठी मला सोडून ये मला म्हणतो.
आई शपथ, कोण संकेत?
मग
ओके, हा मित्राला सोडायला गेला होता आणि
संकेत यंदा गा- गाजवणार वाटतं.
बाहेर बसवून ठेवला.
आमचा दुसरा एक मित्र येतो, ओम देखील येतोय. ओम बाय, welcome.
चल.
ओके, हा इथे आमचा एक मित्र आलेला आहे राधेय. हा इकडे सूरज आहे आणि अमर सिंग आहे. बाहेर सर्व मुलं एकत्र जमत आहेत आणि आपण आलोय नाश्ता न्यायला. तर आमचा हा फेवरेट मेनू आहे कांदे पोहे. आणि ज्यांना आम्ही ऑ ऑर्डर देतो तर त्याचे कुक आपल्यासमोर आहेत, कुंतल खातू, हॉटेल गोपाळ मारुती मंदिर. आपण आता दर्शनासाठी चाललो आहे. आम्ही ज्या वेळेला आम्ही ट्रेकची सुरुवात करतो तर त्यावेळेला सर्वप्रथम मारुतीरायाचं इथे आम्ही दर्शन घेतो, श्रीफळ चढवतो इथे आणि नंतरच आम्ही आमच्या ट्रेकला सुरुवात करतो. तर आपण घेऊया मारुतीरायाचे दर्शन.
आपला मित्र देखील आलेला आहे, Rishikesh Chavan. Good morning, welcome to Mahimatgad. Okay,
चला आकाश, बसूया. चल, कुठे कोण यायचं आज?
Chandu यायचं आहे.
कुठं आहे तो?
आपला नाश्ता आलेला आहे, चहा आणि याच्यात स्पेशल मेनू. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा की. तर आत्ता आम्ही निगुडवाडीमध्ये पोहोचलोय. हे महिमतगडाच्या बेसला असलेलं गाव आहे आणि इथे आमचा आता नाश्ता सुरू आहे. तर आजचा आमचा नाश्त्याचा मेनू आहे कांदे पोहे, सोबत शेव, लिंबू आणि चहा. मानसचा मेसेज होता, रेड अलर्ट आहे दादा. म्हटलं ये, म्हटलं काय प्रॉब्लेम नाही. हो घेतो घेतो घेतो. नमस्कार. हो, गडावरती चाललोय आम्ही, Ratnagiri. भाजी काढताय? ओके ओके. झाली का शेती? आमचा आता नाश्ता करून झालेला आहे आणि बरोबरच्या समोरच इथे एक मंदिर आहे, श्री आकारदेव प्रसन्न म्हणून. तर हे त्यांच्या गावचं मंदिर आहे वाडीतलं. आणि याच्या बाजूला बघू शकता की इथे शेती चालू झालेली आहे. इकडची फार फार ही शेती आहे तर ही पावसावरती केली जाते, कारण इथे असं नदी ओढा वगैरे असं काहीच नाही आहे. त्यामुळे जेव्हा पाऊस पडतो त्यावेळेलाच इथे शेती केली जाते. इथे हे पॅकलंच आहे, याच्यामध्ये भाजी आहे डब्यामध्ये आणि याच्यामध्ये चपाती आहे.
अरे, सगळ्या डब्यात उडवली आहे बघ, तुला किती आहे.
सगळे उघडणार मी.
आम्ही आता लगेचच आमच्या ट्रेकला सुरुवात करतोय. तर आम्ही वरती बेसला पो म्हणजे गडाच्या पायथ्याशी पोहोचलोय आणि इथे आता लगेच पावसाने सुरुवात केलेली आहे. तर प्रत्येकजण आपल्याला रेनकोट वगैरे घालताना पाहायला मिळेल. ए निघायचं ना? गो ब्राह्मण प्रजापती पालक हिंदवी स्वराज्य संस्थापक भोसले घराणे कुलदीपक महाराज शिवछत्रपती शिवाजी महाराज की, शिवछत्रपती शिवाजी महाराज की, शिवछत्रपती शिवाजी महाराज की, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय भवानी, हर हर.
तुमचा एक ग्रुप जात ना?
तर अरे झालं, जाऊन आला ना. डबल डबल केलं. जास्त मेंबर असतो ना तर चालतं म्हणतात. सगळे करायला गेला ते मालवण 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 केली. अरे मला सकाळी. हॅलो गाय, आज माय.
चल पुढे चल पुढे चल. ओके. महिमतगडचा आम्ही इथून खालून ट्रेक चालू केला. इथून वरती आल्याच्या नंतर हा एक प्लॅटू लागतो इथे. तर हा इथे कॅम्पिंगसाठी सुद्धा चांगला आहे आणि इथे रेस्ट करण्यासाठी देखील चांगला आहे. तर आपण आता आमचा हा इथे पहिला स्टॉप झालेला आहे आणि आता आम्हाला या मार्गे म्हणजे खालून तुम्ही वरती आलात की राईट मारायचा, की राईट मार्गाने आतमध्ये जायचं आहे. आणि प्रत्येक झाडाला आम्ही इकडे रिबीन वगैरे लावलेली आहे. हा आमचे लीडर आहेत, ओम आहे, यश आहे, इकडे कासार. येस, इथे चांगलाच पाऊस आलेला आहे आणि प्रत्येकाने रेनकोट वगैरे घालायला सुरुवात केलेली आहे.
ट्रेक चालू केल्यानंतर हा इथे दुसरा पठार लागतं, छोटासा प्लॅटो आहे. तर आत्ता इथे आपण रेस्ट करू शकतो आणि आत्ता आमची इथे एक दोन मिनिटाची रेस्ट चालू आहे आणि नंतर मग आपण इथून पुन्हा ट्रेकिंग चालू करणार आहोत. या मार्गाने इथे वरती जाय जायचं आहे. तर आता आमची इथे रेस्ट चालू आहे आणि हा आहे आमचा कांद्या करंदीकर. मागच्या भैरवगड ट्रेकला आणि लिंगाच्या ट्रेकला आशिष लिमये होता, तर त्याचं चुकून नाव मी करंदीकर घे घेतलं होतं, पण ॲक्च्युली हा फायनली करंदीकर आहे आणि आपल्याला करंदीकर भेटलेला आहे. ऋषी भाई,
अंदर पण उगा फुला केलं, एवढा काही खास नाही.
आम्हाला वाटतं ती मांजरी घेत असेल.
दादा, ह्याच्या पुढचा ट्रेक जरा हार्ड लावूया आपण. गाईज, पाऊस पडतोय, पाऊस.
अथक प्रयत्नानंतर आपण त्या अशा स्पॉटला आपण पोहोचलोय की जिथून आपल्याला या महिमतगडाचा प्रवेशद्वार आपल्याला पाहायला मिळतोय.
वाईस करायला.
इथे आपल्याला हा किल्ले महिमतगड आहे, तर त्यावरील प्रेक्षणीय स्थळांचा हा इथे फलक आपल्याला पाहायला मिळतो. खूप सारी ठिकाणं आहेत फिरण्यासारखी. तर आता आपण जाऊया गडावरती. तर हे आहे या गडावरील पहिलं प्रवेशद्वार. हे आहे प्रवेशद्वार. तर इथे आपल्याला किल्ले महिमतगडाचा आपल्याला नकाशा पाहायला मिळतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी एकोणतीस एप्रिलला हा जो महिमतगड किल्ला आहे तर तो सोळाशे एकसष्टला म्हणजे एकोणतीस एप्रिल सोळाशे एकसष्टला ताब्यामध्ये घेतलेला आहे. तर आपण आता या महिमतगडाच्या प्रवेशद्वाराजवळ पोहोचलो आहोत आणि आत्ता आपल्यासोबत आहे राधेय. तर राधेय आपल्याला हा जो किल्ला आहे आणि त्याचं हे एंट्री म्हणजे प्रवेशद्वार, तर त्याबद्दल थोडीशी माहिती सांगेल, तर ती सर्वांनी ऐका.
आपण महिमतगडावर आलो.
आता महिमतगड, महिपतगड, महिमानगड आणि मनसंतोषगड, म्हणजे महिमान मनसंतोष असे वेगवेगळे आहेत. हा महिमतगड आहे. आता ह्या किल्ल्याची स्थापना कधी झाली किंवा हा किल्ला म्हणून कधी बांधला याचे डायरेक्ट उल्लेख कुठेही सापडत नाही. पण आपल्याला जर बघायचं असेल तर साधारण
अशा प्रकारे आपल्याला राधेयने ह्या गडाची थोडीफार माहिती आपल्याला सांगितलेली आहे. तर आपण जाऊया आता आतमध्ये.
आतून म्हणजे काय, तो वरचा पार्ट पडला होता आणि वरचा पार्ट पडून नंतर परत बांधलेला आहे. ते दिसतंय आपल्याला. हा दरवाजा कदाचित अजूनही मोठा असू शकतो, सांगू नाही शकत. किती तीनशे वर्ष होऊन गेले, त्यामुळे आपण असं सांगू अडीचशे वर्ष भिंत असेल, त्या भिंतीवर वरती प्रॉपर फ्लोअर करून कोणी माणूस आत आला तर पहिलं चेकिंग त्याचं इथे होतं.
आम्ही वरती आलो आणि हा आमचा यश आहे आणि खेकडा पकडलाय. अरे वा, हे बघ,
सोड ना खेकडे, हा दाखव, नांगी दाखव.
हो सही यार, लय भारी. सर्वांचे एक्सप्रेशन बघा.
कोण खाणार आहे का? कोण खाणार आहे का? काय जो खतरनाक आहे तू.
आपण आता पोहोचलो इथे मंदिरामध्ये. तर इथे हे विठ्ठलाईचं मंदिर आहे. छोटंसं पत्र्याची शेड बांधून तयार केलेलं आहे. या वाटेने इकडे आल्याच्या नंतर इथे आपल्याला तोफ पाहायला मिळतात. तर या महिपतगडावरती या तीन तोफा आहेत, दोन लहान आहेत, एक मोठी आहे. गव्यावर बसवतो आता, थांब.
जय शिवाजी.
जय भवानी.
आता मोठा बैल दिसला नाही.
हा
मोठा बैल दिसला नाही.
आपण दरवाजा आहे काय?
हो हो
हा बघ इथे बसला आहे.
ये ये
बसू काय खाली? खाली बसू.
आराम से चलो, आराम से.
फोन दिलेला ना काढी.
आम्ही आता ह्या जंगलातून आलो तर आम्हाला इथे वाघाची विष्ठा पाहायला मिळाली. तर ही आहे वाघाची विष्ठा. I think त्याने कोंबडी खाल्ली होती. पाच दहा मिनिटं झाले. आमचा हा महिमतगडचा ट्रेक चालू आहे आणि पावसाने देखील जोर पकडला आहे. सुरुवातीला थोडा पाऊस कमी होता, परंतु आता आम्ही गडावरती पोहोचलोय आणि आम्ही आता बुरुजाच्या दिशेने जातोय. तर पुढे आपल्याला आता ब- प्रचंड पाऊस भेटलेला आहे. आम्ही आता एका बुरुजाच्या ठिकाणी पोहोचलोय, तर तुम्ही ते पाहू शकता. हा आहे या महिमतगडाचा बुरुज. आम्ही आता एका टोकाला आहोत. जर वेदर क्लिअर मिळालं असतं तर आपल्याला हा खालचा व्ह्यू पाहायला मिळाला असता, पण हा इकडे पूर्णपणे फॉग पसरलेला आहे.
खाली खाली कुठे गेला रे? खाली.
तर ह्या बुरुजावरती आमचे फोटो वगैरे काढून झालेत आणि आता आम्ही चाललोय बालेकिल्ल्याच्या इथे आणि तिथे ध्वजस्तंभ आहे, तर आपण तिकडे देखील जाणार आहोत. हा, इथून वरती व्हायचंय.
आपण आता ह्या इकडच्या बुरुजावरनं आलो आणि तुम्ही इथे बघू शकता हा आहे बालेकिल्ला. आपण बरोबर या बालेकिल्ल्याच्या पायथ्याशी आहोत आणि इथेच आपल्याला वरती ध्वज पाहायला मिळतो.
उन्हाळ्यात तिकडे पण फुगायला मग काय म्हणजे तापायला जे होईल ना ते अल्टिमेट.
तर आता आम्ही चाललो आहोत बालेकिल्ल्यावरती. बालेकिल्ल्याच्या आम्ही बरोबर पायथ्याशी आहोत. तर तिथून जाणार आहोत आपण ध्वजाकडे आणि ध्वजाचं दर्शन घेऊन तिथून आपण खाली गड उतर होणार आहोत. तर खूप मजा येते या ट्रेकला. काही जणांचा नवीन ट्रेक आहे, पहिल्यांदाच आलेले आहेत आणि काही ओके हे देखील
आम्ही पण पहिल्यांदा आहोत.
First time.
पहिल्यांदा आहेत, फर्स्ट टाइम आलेले आणि खूप एन्जॉय देखील करताय.
सेकंड टाइम.
पाठीमागे ऋषी आहे.
इकडे सरकताय.
हा हे इथून सावकाश हा, हो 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 सावकाश आहे इथून.
इकडे सरक का? इकडे पण, इकडे पण, इकडे पण.
आणि काही याच्यामध्ये सिनियर आहेत अभिजित काका. तर आम्हाला प्रत्येकाकडून नवीन नवीन अनुभव शिकायला देखील मिळत आहेत आणि त्यांच्याकडून ऐकायला देखील मिळत आहे.
ए, पाठी पाठी इन्फो देत राहा, कुठे काय ते पडतंय तिकडे.
खूप छान असा ट्रेक आहे. तुम्ही बघितलं तर आपण बालेकिल्ल्याच्या बरोबर पायथ्याशी आहोत आणि छोटीशी वाट आहे आणि पूर्ण भाग हा घसरडीचा आहे.
होशियार जास्त कांदे आला काय ढकलून द्यायला.
तर प्रत्येकजण हळूहळू येत आहेत, पुढे पुढे सरकत आहेत. तर आता आपण चाललोय वरती ध्वजाकडे.
ए थांब रे, फोटो
हा इथून खाली यायचं पुन्हा. ए
मी पकडते तुला.
तर आपण हो इथेच आहे, नाही जागा आहे भरपूर.
सगळे जाऊन गर्दी होईल वरती.
अरे पूर्ण सर्व लोक मावत आहेत, चला वरती. तर आत्ता आपण चाललोय वरती ध्वजाकडे. तर हा आपल्या किल्ल्याचा वरचा टॉप आहे. इथपर्यंत पोहोचलो की आपला हा किल्ला कंप्लीट झाला आणि इथून मग आपण खाली गड उतर होतोय.
जोरात लागलं.
सावकाश वारा खूप आहे.
तर आपण आता एक एक पाऊल टाकत टाकत पोहोचतोय ह्या गडाच्या टॉपला. तर सो फायनली आपण पोहोचलोय गडावरती आणि तुम्ही पाहू शकता हा इथे आहे ध्वजस्तंभ. तर आम्ही आमच्या टॉपला पोहोचलोय आणि आमचा हा चंदू आहे, तर त्यांनी लगेच काढलेले आहेत केक, स्लाइस केक काढलेले आहेत, चॉकलेट फ्लेवर.
गेट सेट रेडी सगळे.
चंदूला नाही मिळालं तरी काढतो ना.
गडाच्या टॉपला पोहोचलोत आणि ह्या काकांनी आम्हाला चिक्की आणलेली आहे सर्वांसाठी.
हे तिला दे, तिला.
चिक्की, पेढे, स्वीट असं आणलेलं आहे.
अरे तू द्यायची म्हणून तिने मला तिच्याकडची दिली.
काही गोष्टी आपल्याला गडावरती पोहोचल्याच्या नंतर ह्या खाताना एवढा आनंद होतो की जो येताना आपल्याला जो त्रास झालेला असतो तो आपण एका क्षणामध्ये विसरून या सर्व गोष्टींचा आनंद घेत असतो. हो,
दोन रस्ते आहेत.
लेफ्ट साईडला, लेफ्ट साईडला.
हे थांब रे, मागे कोण नाही रे, थांबा.
पण या वाटेने खाली आलो आणि खाली आल्याच्या नंतर आपल्याला इथे मा मारुतीरायांचं दर्शन घेता येतं. इथे मारुतीरायाचं मंदिर आहे. दगडामध्ये कोरलेली मारुतीरायांची ही मूर्ती. त्याचबरोबर मारुतीरायांचं दर्शन घेऊन झाल्याच्या नंतर त्याच वाटेने थोडंसं खाली आल्याच्या नंतर आपल्याला इथे श्री महादेवांचं मंदिर आहे. श्री महादेव इथे विराजमान आहेत. तर आपल्याला नंदींसोबत महादेवांचं देखील दर्शन इथे घ्यायला मिळतं. आपण पोहोचलोय आता महादेवांच्या मंदिराजवळ. आम्ही दर्शन देखील घेतलं आणि इथेच आम्ही आमच्या जेवणाला सुरुवात केलेली आहे. तर चपाती आहे आणि उसळ आहे.
बाजूला वारा आहे, पाऊस आहे आणि त्यातच आमचा मित्रपरिवार जेवणाचा आनंद घेतोय. तर तुम्ही देखील या आमच्यासोबत जेवणाचा आनंद घेण्यासाठी. कडे गेला असताना इडली इडली कोणाला एक दे बघ बस. तर आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे सर्वांचं आणि आता आम्ही निघण्याची तयारी सुरू केलेली आहे. पाऊस तर काय थांबायचं नाव घेत नाही आहे, प्रचंड पाऊस आहे. तर आता काही जणांची तयारी झाली आणि आम्ही काही मिनिटातच खाली उतरतो. आम्ही जेवण वगैरे केलं आणि आता आम्ही गड उतरतोय. पाऊस प्रचंड आहे, त्यामुळे या वाटेवरती पूर्णपणे पाणी आहे आणि वारा देखील खूप सुटलेला आहे.
हो.
कांद्या बाय
हे शूजच ना काल बॉक्स बाहेर काढले.
हा तर त्या पठारापर्यंत आपण आता पोहोचलोय. हा एक प्रकारचा प्लॅटू आहे. तर इथे आपण थोडा वेळ थांबणार आहोत. मस्त मस्त मस्त. आता आम्ही या पठारावरून ज्या ठिकाणी आमची गाडी लावलेली आहे तर त्या ठिकाणी आता आम्ही निघालोय. तर साधारण आम्ही पंधरा ते वीस मिनिटांमध्ये गाडीपर्यंत पोहोचू. तर जाऊया आपण गाडीच्या ठिकाणी. कंटिन्यू पाऊस पडत होता आणि त्यामुळे हा इथे आपल्याला वॉटरफॉल बघायला मिळतो. तर खूप छान असा हा इथे वॉटरफॉल तयार झालेला आहे. धुकं देखील पसरलेलं आहे, त्याच्यामुळे एकदम क्लिअर दिसत नाही, परंतु इथे डोळ्याने बघायला खूप छान दिसतंय.
आणि हा इकडे आमचा मित्र प- परिवार. आता आम्ही खाली उतरलो तर या साईडला आहे छोटा वॉटरफॉल आणि याच्याच बरोबर समोर आता वेदर क्लिअर झालं आहे, कारण आम्ही ज्या वेळेला मगाशी गेलो तर त्यावेळेला आम्हाला वेदर क्लिअर मिळालं नाही, हे पूर्णपणे धुक्यामध्ये गेलं होतं. तर आता हळूहळू वेदर क्लिअर व्हायला सुरुवात झालेली आहे. तर आपण अ, गाडीजवळ पोहोचलो आहे. ही आमची गाडी आहे आणि आता ह्या ठिकाणी आम्ही बरोबर पोहोचलो आहे. तर छान प्रकारे असा आमचा हा ट्रेक झाला. तर आता आम्ही काही मिनिटातच आम्ही इकडून आता निघतोय. तर आता आमचं चेंजिंग वगैरे करून झालेलं आहे आणि आता आम्ही निघतोय लगेच रत्नागिरीकडे. तर या दादांनी आम्हाला सहकार्य केलं. हा आहे तनिष गुरव. आजी नमस्कार. तर यांनी देखील आम्हाला सहकार्य केलं. तर तुम्ही कधी आलात तर तुम्ही नक्कीच त्यांना कॉन्टॅक्ट करा, यांचा नंबर तुम्हाला मिळून जाईल. तर आता आम्ही निघतोय रत्नागिरीकडे. नेहमीप्रमाणे आम्ही गाडी निवळीला लावलेली आहे आणि आम्ही आत्ता आस्वादचा आनंद घेण्यासाठी आलो आहोत. सर्व आमची मुलं भुकेलेली आहेत, तर प्रत्येकजण आपल्याला वडापाव खाताना मिळेल. ओके, हे आहे काकांची डिश. आमची गौरी आहे इकडे. चंदू रेटव सावकाश रे. तर हे आहे आमचे वडापाव. सो ही आमचीच ऑर्डर आहे आणि नेहमीप्रमाणे आम्हाला या काकांनी सहकार्य देखील केलेलं आहे. तर आता आम्ही रत्नागिरीला पोहोचलोय. आम्ही ज्या महिमतगड ट्रेकसाठी गेलो होतो तर आता आमचे सर्व पार्टिसिपेंट इथे आम्ही एकत्र जमलो आहोत. तर आम्ही फायनली यशस्वीरित्या झाला. तर अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये आपण भेटत राहू. भेटू एकदा पुन्हा एकदा ट्रेकमध्ये. तोपर्यंत बाय बाय.